तर्फे 4 दिवसाचा फेस्टिवल आपण आयोजित करूया. मला ती कल्पना अत्यंत आवडली. आपण भाग्यवान आहोत की एखाद्या व्यक्तीचं 100व्या वर्षात पदार्पण होणं आणि ते जिवंत असताना, कारण मेल्यानंतर तर सगळे शताब्दी वगैरे करतात, पण त्यांच्या जिवंतपणी एवढे 4 दिवसाचा कार्यक्रम आयोजित करण्याची संधी कोहिनूर ग्रुपला मिळाली, याचा मला आनंद झाला. आपल्याला कल्पना आहेच की कुठलेही सांस्कृतिक कार्यक्रम पुण्यात असेल तर प्रत्येक कार्यक्रमात हिरिरीने भाग घ्यायचा माझा मानस असतो आणि त्या दृष्टिकोनातून मला वाटतं पुणेकरांना ही एक चांगली पर्वणी आहे. कारण शिदनचे गेले 2-3 वर्षापासून मी कार्यक्रम 98लाही मी होतो, त्याच्या आधी होतो आणि अनेक कार्यक्रमाबरोबर मी स्टेज त्यांच्याबरोबर शेअर केले आहे. त्यांच्याकडे पाहिल्यानंतर वाटत नाही ते 100 वर्षाचे, अजूनही कणखरपणा बोलण्यामधला त्यांचा जो आहे आणि विनोदी वृत्ती आणि स्वतः काही जास्त कोणाची मदत न घेता स्वतःही आज ते व्यवस्थित चालतात आणि ही व्यक्ती म्हणजे ऋषितुल्य व्यक्तिमत्व आहे आणि त्याचा हा कार्यक्रम करायला मिळणं ही खरं म्हणजे आपल्याला खूप चांगली संधी आहे. शिदनची व्यंगचित्र पाहून अनेक पिढ्या संस्कारित झालेल्या आहेत. मानव चित्रकला हा विषय त्याच्यापासून सुरू झालेला आहे. समाजातील विसंगती टिपणारे अनेक प्रसंग त्यांनी आपल्या व्यंगचित्रातून रेखाटलेले आहे. बोलक्या चित्रांनी नियतकालिक पाहिल्यानंतर जेव्हा आपण बघतो की कार्टून असेल तर ते नियतकालिक वाचायला फार आनंद वाटतो. किंवा पूर्वी आम्ही पाहिलं, मला आठवतं जत्रा वगैरे आम्ही जेव्हा पाहायचो तर त्याच्यामध्ये त्या व्यंगचित्राच्या माध्यमातून वेगळं एक आनंद आपल्याला मिळायचा. आणि हे 29, 30, 31 आणि 1 4 दिवस हा कार्यक्रम आहे. 1 ते 29ला बालगंधर्वला आहे, 30ला कलादालनामध्ये आहे, 31 आणि 1 सुद्धा कलादालनामध्ये आहे. तर मला खात्री आहे की आपण सर्व पुण्यातले जागरूक पत्रकार आहात, हे 100वी संपूर्ण समाजापर्यंत पोहोचवाल महाराष्ट्रामध्ये आणि चांगली प्रसिद्धी द्याल अशी मला खात्री आणि या निमित्ताने पुणेकरांना एक वेगळी पर्वणी मिळणार आहे. तर मी परत एकदा आपल्या सर्वांचं स्वागत करतो आणि थांबतो. धन्यवाद. Thank you.
धन्यवाद कृष्णकुमारजी. यानंतर मी व्यासपीठावरच्या सगळ्यांना विनंती करेन, कारण आजच्या प्रेस कॉन्फरन्सचा एक जो उद्देश आहे, हा जो लोगो आहे त्याचा आपण अनावरण करतो आहोत. हा वर्षभरासाठीचा लोगो सर्व ठिकाणी जिथे जिथे हा महोत्सव होईल त्या ठिकाणच्या लोगोचं आत्ता आम्ही सर्वजण अनावरण करू. शिदंनी जे पहिलं कार्टून ज्या दिवाळी अंकाला हंस नावाच्या दिवाळी अंकासाठी केलं होतं त्या घटनेला देखील 75 वर्ष आता पूर्ण होती. म्हणजे इतकं विस्तृत ज्या पद्धतीचं करिअर आहे, म्हणजे खरं तर शिदंचं सुरुवातीचा कालखंड सगळा कोल्हापूर, बेळगाव या भागातला आहे, पण नंतर ते खऱ्या अर्थी पुणेकर झाले आणि शिदंच्या शंभरीचा फेस्टिवल पुण्यापासून सुरू होणं मला असं वाटतं हा पण एक अभिमानाचा क्षण आहे. 29 तारखेला गेस्ट कोण असणार, 3 दिवस जे कलादालनात कार्यक्रम आहेत या सगळ्याचं आम्ही लवकरच डिक्लरेशन करू, कारण काही नावं अंतिम टप्प्यात आहेत, त्यांच्या कन्फर्मेशन करता आम्ही थांबलो आहोत. परंतु खास पुणेरी पगडी, पवनेरी उपरणं, एक मानपत्र विशेष रचनेचं हे त्यांना देऊन आपण सन्मानित करणार आहोत. शिदंची हसरी गॅलरी ही अनेक वर्षांची अत्यंत, ज्याला आपण अर्थपूर्ण म्हणू शकतो की हे नाव इतकं त्यांनी अर्थपूर्ण केलं आहे. त्यामुळे हे जो 3 दिवसातला कलादालनातलं आता चारूनी सांगितल्याप्रमाणे जे व्यंगचित्रांचं प्रदर्शन आहे त्यामध्ये शिदंच्या काही व्यंगचित्रांचं दर्शन तर घडणारच आहे, परंतु महाराष्ट्रातल्या नामांकित व्यंगचित्रकारांनी त्यांना एक जे डेडिकेट केलेलं कार्टून आहे, कारण शब्दाविना कार्टून हे शिदंची स्पेशालिटी होती आणि ते त्याचं त्यांनी एक वेगळं युग निर्माण केलं. विशेषतः जर आपण बघितलं असेल की राजकीय कार्टूनला त्यांनी कधी हात लावला नाही. प्रिन्सिपली म्हणजे तत्व म्हणून त्यांनी केवळ अशी कार्टून्स काढली जी मानवी भावनांना व्यक्त होत होती, आपल्या आजूबाजूच्या वावरणाऱ्या माणसांमध्ये त्यांना ते व्यंग दिसत होतं आणि त्यातून त्यांनी ती जी दुनिया उभी केली ती हसरी गॅलरी पाहणं देखील एक पुणेकरांच्या दृष्टीने दुर्मिळ योग असणार आहे. मला पूर्वी आठवतंय की हीच हसरी गॅलरी 3 दिवसाकरता आयोजित करण्यात आली होती आणि पुढे ती 21 दिवस कंटिन्यू करावं लागलं प्रदर्शन. इतकी त्या गॅलरीचं एक महत्त्व आहे. त्यामुळे या निमित्ताने पुन्हा एकदा आम्ही हे दर्शन भारत गंधर्व कलादालनात करतो आहे. चारूंनी सांगितल्याप्रमाणे कलादालनामध्ये रोज जो पत्रकारांना पण आमंत्रित आहे, रोज 11 ते 1 आणि दुपारी 4 ते 6 व्यंगचित्र विषयक वेगवेगळे कार्यक्रम केलेत. पॅनल डिस्कशन्स आहेत, प्रेझेंटेशन्स आहेत, लाईव्ह सेशन्स आहेत, असे कितीतरी महत्त्वाचे कार्यक्रम या निमित्ताने असतील. आणि उद्घाटनाच्या दिवशी म्हणजे हसरी गॅलरीच्या उद्घाटनाला शिद देखील आपलं मनोगत मुक्तपणे त्या ठिकाणी व्यक्त करतील, ज्याचं उद्घाटन सकाळी 10 वाजता आहे हसरी गॅलरीचं. मी तुम्हाला आधीच म्हटल्याप्रमाणे की शिदंवर एक लघुपट आंतरराष्ट्रीय दर्जाचा निर्माण व्हावा हा आमचा प्रयत्न आहे आणि या वर्षभराच्या काळात त्याची देखील निर्मिती केली जाणार आहे. त्यामुळे हा साधारणतः मराठी, इंग्लिश आणि हिंदी अशा 3 भाषांमध्ये हा लघुपट तयार करावा अशी कल्पना आहे. त्याचे पण तपशील लवकरच जाहीर करण्यात येतील, कारण अशा कलाकारांवरचे लघुपट हा पुढचं एक संचित असतं आणि एक तो मोठा ठेवा असतो पुढल्या पिढ्यांसाठी. त्यामुळे जाणीवपूर्वक आम्ही हा लघुपट करत आहोत.
आत्ता मी जी खाली प्रेस नोटमध्ये आम्ही जी नावं दिलेली आहेत त्या सर्व शहरातून कार्टूनिस्ट कंबाईनच्या काही शाखा आहेत, काही ठिकाणी वेगवेगळ्या संस्था आहेत की ज्यांनी आम्हाला ऑलरेडी हे कळल्यावर आधीच सांगितलं आहे की हा महोत्सव आमच्या शहरात देखील झाला पाहिजे. ती नावं पण मी सर्व ठिकाणी आम्ही फायनल केली आहेत आणि ती दिली आहेत. या सर्व ठिकाणी हा महोत्सव जाईल. या महोत्सवाला जसे आमंत्रित पत्रकार आहेत तसंच पुण्यातल्या रसिकांना येता यावं याकरताची विनामूल्य प्रवेशिका वाटप हे 28 जुलैला रविवारी बालगंधर्व रंगमंदिराच्या बुकिंग विंडोमध्ये सुरू होईल. त्याचा टायमिंग देखील दिलेला आहे, कारण मोठ्या प्रमाणात लोकांना यायचं आहे. त्यावेळेला पत्रकार आणि निमंत्रित यांच्यासाठी काही रांगा ठेवलेल्या आहेत, पण उरलेले पासेस जे आहेत ते 28 तारखेपासून दिले जातील. आजचा जो लोगो आहे त्याची सॉफ्ट इमेज तुम्हाला नितीन जळूकर पाठवतील, जी तुम्हाला कायम वापरता येईल. आणि मला असं वाटतं की आमच्या बाजूने जे काही सांगायचं आहे ते सांगून झालंय. तुमचे काही प्रश्न असतील तर त्याचं स्वागत आहे.
हा लोगो कोणी बनवला आहे सर? लोगो कोणी बनवला आहे?
लोगो 2-3 जण, म्हणजे चारूचा ऑफकोर्स असतं, पण एक कोल्हापूरचा शेतकरी कलाकार आहे.
हां, माईकमध्येच माईकमध्येच बोला.
हा जो लोगो आहे तो खरं म्हणजे चारूंनी लक्ष घालून केलेला आहे, पण मेन जो लोगो तयार केला तो कोल्हापूरचा एक शेतकरी कलाकार आहे, अत्यंत चांगला कलाकार आहे आणि माझी सगळी गेल्या 10 वर्षाची क्रिएशन्स तो करतो. तर त्यांनी केलेला हा लोगो आहे. आणि आम्ही जाणीवपूर्वक असं ठरवलं की शिदंचंच एक कार्टून जे या सगळ्या फेस्टिवलच्या थीमला लागू होईल म्हणून ती एक सफर आपण केली आहे. तर त्या अर्थी ते कार्टून सिलेक्ट करून शि. द. फडणीसांच्या फॅमिलीनी ते आम्हाला लोगोसाठी वापरायची परवानगी दिली आणि हा लोगो त्यातून तयार झाला आहे.
शिदंचं हे जी व्यंगचित्र आहेत त्यांची, तर वर्षभराच्या या कार्यक्रमामध्ये जसं वेगवेगळ्या देशातले काही व्यंगचित्रकार असतात, त्यांना काही ह्या महोत्सवामध्ये आमंत्रित केलेलं आहे की नाही?
नाही, कल्पना खूपच चांगली आहे, इव्हन भारतातले पण. आणि एक गोष्ट मी या निमित्ताने सांगू इच्छितो की आम्ही महाराष्ट्र गव्हर्नमेंटकडे काही या निमित्ताने विनंती केलेली आहे. नंबर 1 की शिदंच्या नावाने पुण्यामध्ये एक कार्टून गॅलरी असावी. जसं की शंकर नावाचे केरळातले मोठे कार्टूनिस्ट होते, त्यांच्या नावाने केरळ गव्हर्नमेंटने एक मोठा कॅम्पस उभा केला आणि that is the cartoon society.
जी देशभर नाही जगभर प्रसिद्ध आहे, तर असं एक कार्टूनसाठी डेडिकेटेड एक विद्यालय म्हणू आपण, हे पुण्यामध्ये असावं. साहजिकच पद्म पुरस्कार हे या पद्धतीने काम करणाऱ्या कलाकारांना कमी दिले जातात, तर महाराष्ट्र शासनाने याचं रेकमेंडेशन करावं. नॅचरली एक स्टॅम्प देखील या निमित्ताने रिलीज करता येऊ शकतो आणि महाराष्ट्र गव्हर्नमेंटनी पण शिदंना या निमित्ताने सन्मानित करावं, अशा प्रकारची मागणी देखील या निमित्ताने आम्ही शासनाकडे केलेली आहे.
पण आंतरराष्ट्रीय दर्जाचे वेगळे आणखी चित्रकार, म्हणजे कोण इंग्लंडचा असेल, कोण अमेरिकेचा असेल, असं त्या लोकांना या महोत्सवात.
नक्की त्या सगळ्यांना महोत्सवाला आमंत्रित केलं जाईल. आत्ता खूप घाई गडबड झाली, परंतु जसजसा महोत्सव पुढे सरकेल आणि विशेषतः 29ला जेव्हा मुंबईत मोठा फेस्टिवल घडेल त्यावेळेला या पद्धतीचे कलाकार आमंत्रित केले जातील.